नमस्कार मित्रांनो बघा, 115चे 10% बरोबर किती? आता शेकडेवारीतला हा प्रश्न, 115चे 10% काय केलं बघा मित्रांनो, डायरेक्ट 11.5 उत्तर काढलं. तुम्ही म्हणाल की सर एवढं पटकन उत्तर कसं काय काढलं? तर मित्रांनो आपण अशाच पद्धतीनं आज तुम्हाला ज्या ट्रिक्स आहेत त्या सगळ्या शिकवणार आहे. मित्रांनो कोणत्याही कितीही टक्के विचारलं, कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारलं तरी तुम्ही सहज काढणार आहात. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आता बघा इथं तुम्हाला दिसतंय किती, 564चे 10%, लगेच उत्तर आलं 56.4. आता हे कसं काढलं ते तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, नॉर्मली आपण काय करत असतो, 115चे 10% काढताना 115 ठेवतो, 100 चे म्हटले गुणिले घेतो, 10 टक्केचं चिन्ह काढण्यासाठी छेदामध्ये 100 मांडत असतो. म्हणजे हे दोन शून्य आहेत, दोन अंक सोडून पॉईंट देतो, म्हणजे 1.15 आलं गुणिले 10 आहे, म्हणजे यांचा गुणाकार केला की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, यांचा गुणाकार केला की 11.5 येत. येस, असं पण करतो किंवा कधी कधी आपण असं पण करतो. बघा 115 आहे आणि त्याचे 10% काढायचे आहे, 10% चिन्ह काढण्यासाठी 100 घेतलं, ह्या शून्याला शून्य कट, एक शून्य एक अंक सोडून पॉईंट, 11.5 असं पण आपण करतो. पण मित्रांनो तुम्हाला मांडायची गरज सुद्धा लागणार नाही. कसं तर सांगतो बघा. आता डोक्यामध्ये ठेवायचं काय, डोक्यामध्ये काय ठेवायचं बघा, इथं तुम्हाला 10 दिलेला आहे, छेदामध्ये 100 असते. 100 असल्यानंतर ना आपण काय करणार होतो, 100 असल्यानंतर ना एक शून्य जाणार होता, एक शून्य राहिला, इथं पॉईंट देणार होतो. येस, म्हणजे इथं 10 असेल तर एकच शून्य, एकच अंक सोडून पॉईंट द्यायचा, एकक स्थानचा अंक सोडून पॉईंट द्यायचा, हे तुमचं उत्तर आहे. 10 असेल बरोबर, एक शून्य एक अंक सोडून पॉईंट, म्हणजे एक शून्य वरती आहे तो कट होतोय, लक्षात घ्या. आता बघा इथं पण मित्रांनो 100 आहे, दोन शून्य आहे, दोन अंक सोडून पॉईंट जातोय, इकडे पॉईंट येतोय, त्याचा विचार नाही करायचा. एक शून्याला एक शून्य गेला म्हणजे छेदामध्ये 100 आहे, शून्याला शून्य जातोय, एक शून्य राहतोय, एक अंक सोडून पॉईंट, म्हणजे इथं किती येते 56.4 येत. येस, हा. आता तुम्ही म्हणाल की सर जर असं आलं तर 564चे 100% बरोबर किती? तर मित्रांनो 564 हे 100%च्या बरोबरच आहे. कसं तर बघा 564 चे 100% येत नाही, तर टक्केचं चिन्ह काढण्यासाठी छेदामध्ये आपण 100 मांडतो. तर मित्रांनो या 100लाही 100 कटच होणार आहे, तर काय राहिलं 564च राहिले ना, 564 राहिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. इथं पण मित्रांनो 100ला 100 गेला डायरेक्ट तुम्ही मांडू शकता, डोक्यामध्ये ती कन्सेप्ट फिट झाल्यामुळे 333 हे तुमचं उत्तर आहे या प्रश्नाचं. येस, म्हणजे इथं लक्षात आलं तुमच्या की बाबा एकला एक शून्य जातोय, म्हणजे एक अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. 10 असेल 115चे 10% सांगितलं तर एक अंक सोडून पॉईंट द्यायचा, बस. 564चे 10% सांगितलं, एक अंक सोडून पॉईंट द्यायचा. चला पुढे जाऊ आपण.
तर मित्रांनो जर तुम्हाला आता 564 चे 1% सांगितलं तर काय करणार? 564 चे 1% सांगितल्यानंतर ना तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, 100 असताना आपण कुठेही पॉईंट देत नव्हतो, 10 असताना एक अंक सोडून पॉईंट देत असतो. कमी कमी जसं जाईल तसे पॉईंट वाढणार आहेत, लक्षात घ्या. म्हणजे आता बघा, आता इथं एक अंक आहे, अगोदर 10 होता तर एक अंक सोडून पॉईंट देत होतो, आता एक अंक आहे फक्त, म्हणजे इथं तुम्ही पॉईंट द्यायचा आहे कुठं, 5.64 येणार आहे. या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट काढलं 5.64. हे तुम्ही डायरेक्ट करणार आहे मित्रांनो, कारण तुमच्या डोक्यामध्ये ती कन्सेप्ट फिट झालेली आहे. मी कन्सेप्ट पण दाखवतोय ना की मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट ट्रिक दाखवतोय. ट्रिक दाखवलं की तुम्हाला जरा अडचण येतील, पण जर कन्सेप्ट माहीत झालं तर परत काहीच अडचण येणार नाही. समजलं असेल. मग आता हे कसं काढलं तर बघा, 564 चे म्हणजे गुणिले 1%, 1 टक्क्याचे चिन्ह काढण्यासाठी, टक्केचं चिन्ह काढण्यासाठी छेदामध्ये 100 मांडतो, ते 2 शून्य आहेत, 2 अंक सोडून पॉईंट, 5.64. समजलं? 5.64. येस, ट्रिक पण दाखवली, डायरेक्ट कसं करायचंय आपल्या डोक्यामध्ये असते, छेदामध्ये 100 इथं भाग जात नाही, 2 अंक सोडून पॉईंट, म्हणजे एक शून्य असेल तर एक अंक सोडून पॉईंट देतो. म्हणजे असं जर असेल, समजा तुम्हाला 564 दिलं, छेदामध्ये 10 दिलं, एक अंक आहे म्हणजे एक अंक सोडून पॉईंट देतो. जर इथं अजून एक शून्य लावला, 2 शून्य आहेत, 2 अंक सोडून पॉईंट देतो. जर अजून एक शून्य लावला, 3 शून्य झाले, म्हणजे 3 अंक सोडून पॉईंट देतो. येस, हे लक्षात ठेवा मित्रांनो, पॉईंट कुठं द्यायचा आहे म्हणजे समजलं पाहिजे. म्हणजे बघा आता समजा 10 आहे, एक अंक सोडून पॉईंट म्हणजे काय येणार आहे 56.4. येस, आता समजा जर अजून एक शून्य दिला, 2 शून्य झाले म्हणजे 2 अंक सोडून पॉईंट, 5.64 झालं. येस, समजा मित्रांनो इथं अजून एक शून्य आहे, 3 शून्य झाले म्हणजे 3 अंक सोडून पॉईंट, 0.564 झालं या प्रश्नाचं. समजलं? ही कन्सेप्ट तुम्हाला इथं लक्षात आली असेल. म्हणजे इथं मी जे काही केलेलं आहे ते तुम्हाला समजलं असेल. इथं छेदामध्ये इनडायरेक्टली 100 असेल, 2 शून्य, 2 अंक सोडून पॉईंट दिला, बस एवढंच केलं. इथं पण बघा, इथं एक अंक, 1% विचारला, 1% म्हणजेच 333 चे 1%, 1% म्हटल्यानंतर मी काय करणार आता, 1% 333 चे 1% काय असणार आहे, 333 म्हणजे 3.33. समजलं का? 333 चे 1% म्हणजे 3.33. कन्सेप्ट क्लिअर झाले असेल, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे इथं काय केलेलं आहे आपण 333, इथं काय आपण कुठलं रॉकेट सायन्स वापरलेलं नाही. इथं बघा 333 चे 1 छेद टक्केचं चिन्ह, 1% काढायचं, 1 टक्केचं चिन्ह काढण्यासाठी टक्के चिन्ह काढण्यासाठी 100 घेतले, बरोबर. 2 शून्य आहेत, 2 अंक सोडून पॉईंट दिलाय, बस एवढंच केलेलं आहे. येस, कन्सेप्ट क्लिअर, दोन्ही पद्धतीने दाखवलेला आहे. आता बघा मित्रांनो, 320 चे 15% काढायचे, कसे काढणार? तर पहिल्यांदा 320 चा 1% काढायचा. आता तुम्हाला समजलं असेल, तुम्ही 1%, 320 चा 1% किती?
तर 320चा 1% म्हणजे 2 अंक सोडून पॉईंट देतो, म्हणजे 3.20 झालं. येस, इथपर्यंत क्लिअर झालं. 1% म्हटलं 2 अंक सोडून पॉईंट देतोय बस. मग त्याला गुणिले हे 15 करायचे. गुणिले हे 15 केलं, पॉईंटचा विचार आता करू नका. 15 0 0, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 45 आणि 3 हातच्याचे किती आलं 48. म्हणजे आता पॉईंट नंतर 2 अंक आहेत, 2 अंक सोडून पॉईंट दिला, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे 48. 320 चे 15% म्हणजेच 48. आता बघा 240 चे 7% बरोबर किती? सेम तसंच 240, 240 चे 1% काढा. 240 चे 1% किती रे मित्रांनो? 240 चे 1% म्हणजे 2 अंक सोडून पॉईंट, 2.40. 2 अंक सोडले ना 1%, 1% काढतो, 1% अगोदर शिकवले तुम्हाला कसं काढायचं, आणि त्याला गुणिले फक्त हे 7 करा, म्हणजे 7 0 0, 7 चौक 28, हातच्याला 2 आलं, 7 दोन्ही 14, 14 आणि 2 किती झाले मित्रांनो? 14 आणि 2 16 झाले, बरोबर. 2 पॉईंट नंतर 2 अंक आहे, 2 अंक सोडून पॉईंट द्या, 16.80. आता शून्याचा विचार नाही करायचा, कट करून टाकायचं शून्य, म्हणजेच राहिलं काय 16.8. हे तुमचं उत्तर असणार आहे या प्रश्नात. 240 चे 7% किती? 16.8. येस. आता बघा मित्रांनो 13 चे 5% काढायचे आहे. 13 चे 5% काढण्यापूर्वी हे 13 जे आहे ना त्याचं 1% काढू आपण, 13 चे 1%. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की इथं 2 अंकी संख्या आहे, मग आता काय करणार सर, काय करायचं इथं? तर इथं बघा एक अंक हा दुसरा अंक, म्हणजे तुम्हाला सांगितलेलं आहे उजव्या साईडकडून 2 अंक सोडून पॉईंट द्यायचा असतं, म्हणजे 2 अंक सोडून पॉईंट दिला आणि इथे एक शून्य लावला नसला तर, नसेल तर शून्य लावायचं, म्हणजे 1% म्हणजे 0.13. 0.13 ला बस फक्त या 5 ने गुणा, म्हणजेच 5 त्रिक 15, हातच्याला 1, 5 एके 5 आणि 1 6, बस पुढे जायची काय आवश्यकता नाही मित्रांनो. आता 65 आलं, पॉईंट नंतर न किती अंक होते 2, 2 अंक सोडून पॉईंट द्या, म्हणजे 0.65, 1 2 पॉईंट दिला, 0.65 हे तुमचं उत्तर असेल. 13 चे 5% म्हणजेच 0.65. आता 24 चे 8% बरोबर किती? सेम त्याच पद्धतीने या 24 चे 1% काढा. 24 चे 1% किती येतो मित्रांनो? 24 चा 1% येतो 0.24. 0.24 का 0.24? तुम्हाला सांगितलं 1% म्हणजे 2 अंक सोडून उजव्या साईडकडनं 2 अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे 4 आणि 2 सोडला, पॉईंट दिला आणि 0 लावला, नसेल तर 0 लावायचा, पॉईंट दिला, म्हणजे 1% म्हणजे 0.24, म्हणजे 24 चे 1% म्हणजे 0.24 आणि त्याला गुणिले 1% काढला. आता 8% काढायला सांगितलेलं, 24 चे 8%, 8 न गुणा 8 चोक 32, हातच्याला 3 आलं, 8 दोन्ही 16, 16 आणि 3 19. येस, 8 चौक 32, बरोबर, 2 लिहिलं, 3 घेतलं, 8 दोन्ही 16, 16 आणि 3 19, म्हणजे 9 आलं, म्हणजे डायरेक्ट 19 मांडा, पुढे 0 आहे. पॉईंट नंतर 2 अंक आहेत, 2 अंक उजव्या साईडकडनं सोडा आणि पॉईंट द्या, 1.92. म्हणजे लक्षात घ्या 24 चे 8% म्हणजेच 1.92. आता मित्रांनो पॉइंट मधले गणित बघण्या अगोदर थोडंसं इथं मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगू इच्छितो की जे आपण हे करत होतो ते दुसऱ्या पद्धतीनं पण तुम्हाला करता येतं. कसं, तर 320 आहे, 320 चे म्हणून गुणिले घेतलं, 15 घेतलं, टक्केचं चिन्ह काढण्यासाठी 100 घेतलं, म्हणजे या शून्याला हा शून्य कटला आणि यांचा गुणाकार 15 दोन्ही 30, बरोबर, 15 त्रिक 45, 45 आणि 3 48, आणि हे 10 छेदामध्ये आहे तसं, शून्याला शून्य कट 48. म्हणजे हे तुम्ही डायरेक्ट केलं, पण हे तुमच्या कन्सेप्ट डोक्यामध्ये राहिल्यामुळे डायरेक्ट तुम्ही इथं करू शकता. हे स्टेप बाय स्टेप झालं आणि हे डायरेक्ट करू शकला तुम्हाला हे कन्सेप्ट माहिती असल्यामुळे, बाबा 100 असेल तर काय होतं हे माहिती असल्यामुळे. मित्रांनो आता बघा 25.8 चे 8% बरोबर किती. आता पॉइंट मधले गणित आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत, लक्षात घ्या. मग इथं काय करायचं, 1% पहिल्यांदा काढून घ्यायचं, म्हणजे 25.8 चा 1% आपल्याला काढावा लागणार. मग कसा काढणार, पॉइंट नंतर एक अंक आहे, किती आहे, पॉइंट नंतर एक अंक आहे, म्हणजे मी काय करणार, पॉइंट नंतर एक अंक आहे म्हटल्यानंतर ना इकडं म्हणजे असं समजा इथं आहे 25.8 आहे, तर पॉइंटच्या डाव्या साईडचे 2 अंक सोडणार, कारण तुम्हाला माहिती आहे 1% काढताना आपण 2 अंक सोडून उजव्या साईडनं 2 अंक सोडून पॉईंट देतो, म्हणजे या पॉईंटच्या डाव्या साईड उजव्या साईडचा विचार करायची गरजच नाही, इकडचा विचार करायचा डाव्या साईडचा एक, म्हणजे हा एक अंक झाला आणि हा दुसरा अंक, आणि इथं पॉईंट जातो आणि इथं शून्य जातं, हा पॉईंट जाणार, हा पॉईंट गेला काय आलं 0.258 आलं, म्हणजे 0.258 आहे. हे मित्रांनो काय असणार आहे 0.258, 258 हे 25.8 चे 1% आलं. मग आपल्याला काय विचारले, 25.8 चे 8% बरोबर किती, मग 8 ने गुणा, पॉईंटचा सध्या विचार करू नका, 8 8 64 ला 4 आलं, हातच्याला 6 आलं, 8 पंचे 40, 40 आणि 6 46, 46 ला 6 आलं, 4 हातच्याला आलं, म्हणजेच 8 दोन्ही 16, 16 आणि 4 20. म्हणजे आता बघा पॉईंट नंतर 3 अंक होते, म्हणजे 3 अंक सोडून पॉईंट द्या, हे 2.064 हे तुमचं आन्सर असेल या प्रश्नात. म्हणजेच 25.8 चे 8% म्हणजे किती आलं 2.064. आता या ठिकाणी बघा 57.8 चे 9% बरोबर किती, सेम मित्रांनो याच पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. काय करायचं आहे, 57.8 चे 1% बरोबर, आता इथं 57 आहे बरोबर, पॉईंट इथं आहे, पॉईंटच्या डाव्या साईडला 2 अंक सोडून पॉईंट द्यायचा, म्हणजे 0.57 तर लिहिलं बरोबर, 2 अंक सोडून पॉईंट, पण इथं पण पॉईंट गेल्यानंतर हे 8 आहे तशी राहील ना, हे 8 घ्यायचे.
गुणिले 9 म्हणजेच 9 8 72, हातच्याला आलं किती 7, 9 9 7 63, 63 आणि 7 किती येतं मित्रांनो? 63 आणि 7 70 येतं, 70 म्हणल्यावर 0 आला, हातच्याला किती आलं 7. परत 9 5 45, 45 आणि 7 52, किती आलं 52. पॉईंट नंतर 3 अंक आहेत, म्हणजे पॉईंट नंतर 3 अंक आले पाहिजेत, 1 2 3, इथं पॉईंट येणार आहे, म्हणजे 5.202 हे तुमचं आन्सर असणार आहे या प्रश्नाचं. 57.8 चे 9% किती आहे? 5.202. यस. आता बघा पुढचा प्रश्न, 7.75 चे 1.5% बरोबर किती? काय सांगितलं मित्रांनो? 7.75 चे 1.5% बरोबर किती? सेम बघा, 1% काढा 7.75 चे, म्हणजे इथं बघा इथं 7.75 आहे, 0.75चा विचार करू नका, पॉईंटच्या डाव्या साईडचा विचार करा. म्हणजे इथं 7.75 आहे ना, तर इकडे विचार करा. आता इकडे एकच अंक आहे, तुम्हाला नियम काय सांगतोय, 2 अंक सोडून पॉईंट द्यायचे. म्हणजे मी इथे एक 0 लावला आणि इथं पॉईंट दिला, दिला इथं पॉईंट आणि इथं 0 दिला. इथला पॉईंट मित्रांनो कट करायचा, इथला पॉईंट मित्रांनो कट होणार आहे. हा, म्हणजे इथं काय येणार आहे, 75 आहे तसं राहणार आहे, 0.0775 आलं का? 0.0775 ते 7.75 चे 1% आला. गुणिले आपल्याला काय विचारले, 7.75 चे 1.5% बरोबर किती? आता इथे लिहा 1.5 गुणिले करा. पॉईंटचा सध्या विचार करू नका, पॉईंट डोक्यामध्ये ठेवू नका, डायरेक्ट बघा. आता 15 पाची किती मित्रांनो? 15 पाची 75, बरोबर? 15 पाची 75 किंवा 5 ने गुणाय चालू केलं तरी चालतंय. 5 5 25, हातच्याला 2 आलं, 5 7 35, 35 आणि 2 झाले 37, हातच्याला 3 आलं, 5 7 35, 35 आणि 3 किती झालं? 38 झालं. यस. आता पुढं काय गुणायची गरज नाही, परत इथे एक अधिक द्या आणि 1 ने गुणा, म्हणजे किती आलं? 775. यस. मग पॉईंट, कारण पॉईंटचा आपण सध्या विचार करत नाही. बघा 5 7 आणि 5 12, हातच्याला 1 आलं, 8 8 16, हातच्याला 1, 8 आणि 3 11. यस, 11,625 आलं. पण पॉईंट नंतर किती अंक आहेत रे? 1 2 3 4 आणि इथला 1 5, म्हणजे 5 अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. 1 2 3 4 5. आता मित्रांनो पॉईंट इथं येणार आहे, इथं आला पॉईंट, मग इथं सुरुवातीला 0 दिला तरी चालतं. म्हणजेच 7.75 चे 1.5% बरोबर किती? 0.11625 हे तुमचं उत्तर आहे. 0.11625 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं काय केलं, कसं केलं? व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, काहीही प्रॉब्लेम येणार नाही, सहज तुम्ही उत्तर काढू शकता. आता इथे बघा 5.25 चे 1.2% बरोबर किती?
पहिल्यांदा मित्रांनो मी तुम्हाला सांगितले 1% काढून घ्यायचा. 5.25चा 1% काढणार म्हणजेच पॉईंट नंतर मित्रांनो 2 अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे 0.5 इथं पॉईंट येणार आहे आणि हे पॉईंट गेल्यानंतर हे 25 आहे तसंच पॉईंट काढायचा आहे. फक्त या पॉईंटच्या इकडच्या साईडला डाव्या साईडला एक अंक आहे म्हणजे एक शून्य अजून द्यावा लागणार आणि मग इथं पॉईंट दिला 0.0525, 0.0525. समजलं? येस, क्लिअर झाले असेल कन्सेप्ट, कोणाला काहीच अडचण यामध्ये नसेल. येस, चला आता पुढची स्टेप काय आहे, गुणिले 1.2 यांचा गुणाकार करायचा. येस, म्हणजेच 5.25 चे 1.2% तुम्हाला मिळणार आहे. पॉईंटचा सध्या विचार करू नका, इथं पॉईंट आहे त्याचा विचार करू नका, डायरेक्ट तुम्ही असं करू शकता. 12 12 समजा इथं 12 पंचे 60, हातच्याला 6 आलं, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 30, हातच्याला 3 आलं, 12 पंचे 60, 60 आणि 3 63. येस, एवढं आलं का? हा, मग बघा पॉईंट नंतर किती अंक आहेत, 1 2 3 4 आणि इथं 5. टोटल पॉईंट नंतर 5 अंक आहेत, म्हणजे 5 अंक सोडून पॉईंट द्या, 1 2 3 4, अजून एक शून्य लावा 5, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं 0.06300. आता हे 2 शून्य मांडायची गरज नाही, हे कट होऊ शकतात, जाऊ शकतात. राहिलं काय 0.063, ते मांडले काय नाही मांडले काय तरी चालतं. म्हणजे 5.25 चे 1.2% बरोबर किती 0.063. हे समजलं असेल, कोणाला काही अडचण नसेल. मित्रांनो तुम्हाला समजलं असेल, कोणत्याही संख्येचे कितीही टक्के विचारले तरी तुम्ही सहज काढू शकता. हे आज तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झालेले आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर SJN Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो आपलं SJN अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. ॲपवर मित्रांनो आपले वेगवेगळे कोर्सेस आहेत. अंकगणित बुद्धीमत्ता ट्रिक्स बॅच सुद्धा SJN अकॅडमीच्या ॲपवर आहे, तो कोर्स तुम्ही घेऊ शकता. 100% तुमची तयारी परफेक्ट होईल मित्रांनो. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनलवर मित्रांनो तुम्हाला लाईव्ह लेक्चर म्हणजे जे युट्यूबवर PYQ session जे होतात त्याचे लाईव्ह लेक्चरची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळत असते. त्याचबरोबर त्या लेक्चरची PDF notes सुद्धा टेलिग्राम चॅनलला मिळत असते. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. धन्यवाद.